पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे यंदाही पारसिक नगर येथील 90 फीट रोड येथे नगरसेवक उमेश पाटील यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या वर्षी बाळासाहेब ठाकरे क्रीडानगरी मैदानामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं होतं. खारेगाव व पारसिक नगर या परिसरामध्ये 500 ते 600 झाडं लावण्याचा संकल्प आहे. या प्रसंगी साने गुरुजी वाचनालयाचे अध्यक्ष गजानन पवार, कळवा उपशहर प्रमुख नथू पाटील, विभाग प्रमुख श्याम पाटील, उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, खारेगाव शाखा प्रमुख राधे वराडकर, पारसिक नगर शाखा प्रमुख महेश गवारी, निनाद बोराडे, वृक्ष प्राधिकरण विभागाचे अधिकारी दिनेश गावडे, ओमकार सावंत, प्रभाकर पवार, सिकंदर केणी, रवी भोईर, बाळकृष्ण म्हात्रे, राहुल पाटील, बाळा म्हात्रे, महेंद्र पाटील, पूनम पाटील, सुजय पाटील, कुणाल म्हात्रे, प्रशांत पाटील, जय पाटील, माजी नगरसेविका सुरेखा पाटील, कळवा सहसंघटक रचना पाटील, उपशाखा संघटक रेखा रहाटे, उपशाखा संघटक प्रियांका भरम, उपशाखा संघटक स्मिता आयरे, रेश्मा दळवी, ज्येष्ठ नागरिक यशवंत विचारे, बीजी पाटील वाणी इत्यादी मान्यवर व इतर नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
5 जून हा पर्यावरण दिन होता. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे मान्य खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख आदरणीय गोपाळ नाडकर साहेब आणि या भागात ज्येष्ठ उपनेते दशरथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करून आज आपण आमचा संकल्प आहे का खारेगाव पाचशे या भागात संपूर्ण भागामध्ये 400 ते 500 झाडं आपण लावणार आहोत. खरं आपल्या कल्पना की गेल्या वर्षी आम्ही या 90 फुटला झाडं लावली. त्याच्यानंतर हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जो मैदान आपल्याकडे आहे, या मैदानावर वृक्ष पण अनेक झाडं चांगल्या पद्धतीने आलेली आहेत आणि आपण आजच 9 फूट काही कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी आपण घेत असतो आणि समोरची टेकडी दिसते, याला आपण बंडा म्हणतो. म्हणजे आमचे स्थानिक लोक प्रत्येक वर्षी आम्ही तिथे सहकार महर्षी गोपीनाथ पाटील यांच्या नेतृत्वात, देशांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रत्येक वर्षी 100 ते 150 झाडं लावतात. मग लिंब असतील, चिकू असेल, पेरू आणि जांभूळ असेल, अनेक झाडं या ठिकाणी अनेक प्रकारचे आपण झाडं लावलेली आहेत. एकच मी सांगेल का या भागात झाडं वृक्षारोपण करत असताना झाडं जगली पाहिजे. आपल्या खरी गरज कधी असते मार्च, एप्रिल, मे महिन्यात खरी गरज असते. आपण सावलीचा शोध घेतो ना, मग कोणता आधार घेतो. माझ्या झाडाप्रेमींना विनंती राहील की या भागातील ज्येष्ठ नागरिक पण आमच्याबरोबर आहेत. विनंती आहे की आपण प्रत्येकाने जसं शाळेमध्ये आपण एक झाड दत्तक घेतलं, त्याच पद्धतीने या भागात प्रत्येकाने झाड एक दत्तक घेतलं. सकाळी येऊन एक जरी येऊन गेलात आणि त्याला पाणी जरी टाकलात तर एक मी बघतो की काही एक संस्था या भागामध्ये पारसिकला आहेत, त्या चांगल्या पद्धतीने झाडं वृक्षारोपण करतात. जसं माझ्या जीवनामध्ये मला वाटलं नव्हतं का 94 हा मोठा रस्ता होईल. आपण बघता सध्या रस्त्याचं काम सुरू आपल्या 94चं दोन्हीच्या ज्या 60 पट्ट्या आहेत ते सुद्धा डांबरीकरण करण्यात आलेलं आहे. खरं तो आम्ही एक प्रयोग होता का त्या ठिकाणी आपण झाडं लावण्याचा प्रयत्न केला. पण आमचे वृक्षमंत्री अधिकारी दिनेश गावडेंनी सांगितलं की साहेब, तिथे सिमेंट कॉन्क्रीट करणं, पण जी कामाची पद्धत मी बघितल्यानंतर खरी झाडं सरळ लागली पाहिजे होती. पण आता त्यांनी काय कुठल्या पद्धतीने ठीक आपण झाडं लावली आहेत. पण आमचा संकल्प आहे का या भागात जास्तीत जास्त झाडं लागले पाहिजे. आज आमच्या या कार्यक्रमाला आमचे युवा आणि माजी नगरसेवक आमचे श्याम पाटील, माजी नगर सूर्यका पाटील आहेत, आमच्या महिला आमच्या रचना पाटील आहेत, आमचे रवी पाटील उभा, आमचे नथू पाटील आणि आमच्या सगळ्या महिला आणि गजाम पवार सगळी मंडळी या कार्यकर्ते या कार्यक्रम उपस्थित, त्याबद्दल मी त्यांचा आभार. आणि पुढचा कार्यक्रम हा आमच्या सानुगुजी वासना जे आपल्याकडे आहे खारेगावचं, तिथे एक संकल्प आहे, मी गावडे सामान सांगणार आहे. एक चांगलं मैदान आहे, शाळेत ते विद्यार्थी ते खेळत असतात, एक मैदानाला चांगलं. तुम्ही कुठेतरी मला वाटतं काल वटपौर्णिमा झाली, आपलं कसं असं झाडाशी दिसत नाही का, ज्या ठिकाणी महिला जातात आपण पूजा केली जातो, तसं आपण एक दोन झाडं या ठिकाणी आणली तर एक चांगली झाडं लावली तर एक चांगला संकल्प होऊ शकेल. आणि मला वाटतं या कार्यक्रम आमचे गणेश मंदिरचे अध्यक्ष आदरणीय विश्राम पाटील, बीजी पाटील, वाणीसाहेब, आमचे दत्ता मढीसुद्धा आहेत. मी एकच सांगते का हा प्रत्येक वर्षी संकल्प असणार आहे आणि पुढल्या वर्षी हा 90 फूट हा रस्ता वेगळ्या पद्धतीने दिसेल, मी सगळ्यांना आश्वासन देतो.